नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी प्रमुख पक्ष भाजपा आणि काँग्रेस या दोघांनीही आपले जाहीरनामे प्रसिद्ध केले आहेत. भाजपच्या जाहीरनाम्याचं नाव आहे संकल्पपत्र आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्याचं नाव आहे न्यायपत्र. आता बघा, याच्यामध्ये प्रामुख्याने युवा आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत आणि गरीब आहेत. या चार जणांसाठीची धोरणं दोन्ही पक्षाच्या वतीने जाहीर करण्यात आली आहेत. या चारही वर्गाला प्रभावित करण्यासाठीच्या योजना, घोषणा त्यांनी जाहीर केल्या आहेत. प्रामुख्याने गरीब वर्गाचे अधिकाधिक मतं मिळावीत यासाठी एकूण घोषणापत्रामध्ये काही घोषणा केल्या जातात. पन्नास वर्षापूर्वी इंदिरा गांधी यांनी गरिबी हटावचा नारा दिला होता. पन्नास वर्षात गरिबी काही हटली नाही, गरीबही हटले नाहीत, पण या पुढाऱ्यांची गरिबी मात्र हटली. पाहतोय आपण सगळीकडे. काय झालंय या घोषणापत्रामध्ये आहे ना, बघा आता भाजपने काय घोषणा दिली आहे की आम्ही ऐंशी कोटी गरिबांना रेशनवरचं जे धान्य आहे ते असंच पुढचे पाच वर्ष देऊ. आता बघा, तुम्हाला जर आठवत असेल, दोन हजार चौदाच्या निवडणुका घोषित होण्या अगोदर जे सरकार होतं मनमोहन सिंगचं, त्यांनी अशी घोषणा केली की गरिबांना दोन रुपये आणि तीन रुपये तांदूळ आणि गहू आम्ही देऊ. सुरक्षा, नागरिकांची सुरक्षा या विषयात त्यांनी घोषणा केली होती. त्यांना असं वाटलं होतं की ही घोषणा आम्ही केल्यामुळे आम्ही पुन्हा सत्तेत येऊ आणि आमच्याऐवजी जर दुसरे सत्तेत आले तर या घोषणेची अंमलबजावणी करू शकणार नाहीत. झालं कसं, मनमोहन सिंग गेले, मोदी आले, त्यांना या घोषणेची अंमलबजावणी करावी लागली. बघा, ही घोषणा जेव्हा जाहीर झाली होती, आपल्याला आठवत असेल, तेव्हा शरद पवारांनी या घोषणेबद्दलची प्रतिक्रिया दिली होती की या घोषणेमुळं ग्रामीण भागामध्ये मजूर कामाला मिळणार नाहीत, लोक आळशी बनतील. पुन्हा त्यांनी युटर्न घेतला, याच्यावर बोलणं बंद करून टाकलं.
पण वस्तुस्थिती काय आहे? ग्रामीण भागात अक्षरशः हे जे धान्य दिलं जातंय हे धान्य खरंच खाण्यासाठी वापरलं जातं का? किती टक्के लोक हे धान्य दुकानामध्ये विकतात आणि उच्च दर्जाचं धान्य खरेदी करतात? पन्नास टक्केपेक्षा अधिक हे धान्य विकलं जात आहे. आता पुन्हा सरकारने ज्यांना धान्य नको आहे त्यांना पैसे देण्याची योजना जाहीर केली होती, हेही आपल्याला माहिती आहे. आता नव्याने पुढचे पाच वर्ष असं धान्य दिलं जाणार आहे. किती पैसे यात खर्च होत आहेत याचं गणित घातलं पाहिजे. मग आता काँग्रेसने का जाहीर केलं की महिलांना, गरीब महिलांना वर्षाला एक लाख रुपये देऊ, वर्षाला एक लाख. आणि भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये काय आहे की तीन कोटी महिला बचत गटाच्या माध्यमातून त्या एक लखपती होतील, तीन कोटी महिला. पण ते बचत गटाच्या माध्यमातून त्या उभ्या राहतील. पण इकडे थेट राहुल गांधींनी एक लाख रुपये वर्षाला आम्ही गरीब महिलांना देऊची घोषणा करून टाकली. आता काय आहे, सत्तेत ज्याला यायचं आहे तो काय घोषणा देतो आणि सत्तेमध्ये येण्याची शक्यता दिसत नाही, पण पुढचा जो काही घोषणा देईल त्याच्यापेक्षा माझ्या घोषणा जरा मोठ्या असतील. म्हणजे काँग्रेसवाल्यांनी काय केलं, आरोग्य संरक्षण विमा विमा जो आहे पंचवीस लाख रुपये जाहीर केले. आता मोदी सरकारच्या याच्यामध्ये पाच लाख रुपये. काय आहे, मोफत देणं हे जे आहे ना, म्हणजे आपने दोन निवडणुका दिल्लीच्या जिंकल्यात, मोफत वीज, मोफत पाणी, सब माहिती आहे आपल्याला. आणि हा मोफतचा रोग सगळ्याच राजकीय पक्षांना लागलेला आहे. दर निवडणुकीच्या वेळी अशा ज्या घोषणा दिल्या जातात ना, त्याच्यामुळं माणसं आळशी बनतायत. हा, तुम्ही नागरिकांना सत्तर वर्षाच्या वरच्या नागरिकांना मोफत उपचार हे एक वेळ समजू शकतो की त्यांचं एकूण त्या वयातल्या जगण्याची हमी सरकारनं दिली पाहिजे, ठीक आहे. पण हे जे सरसकट चालू आहे ना, ते काय बरोबर नाही आहे. आणि लोकांची गरज काय, लोक तुम्हाला काय मागतात याचा पण विचार केला पाहिजे. सगळ्यांना मोफत हे का दिलं जातं? मोफत देण्यावरती सगळेजण तात्विक भूमिका मांडत असतात हे बरोबर नाही, पण व्यवहारात आणि निवडणुकीत मतं मिळावीत यासाठी ज्या घोषणापत्रामध्ये समावेश केला जातो. मग आता मला हे सांगा, हे सगळे पैसे कुठून देणार आहात? म्हणजे जे कर रूपाने पैसे दिले जातात हे पैसे जर असेच गेले तर मग विकासासाठी पैसे कसे खर्च होणार आहेत?
खरंच जेन्युइन ज्यांची गरज आहे अशा लोकांना नक्की द्या, आमचं काही म्हणणं नाही. म्हणजे काय व्हायला पाहिजे की आपल्याकडं आत्ता आपण खाद्यतेल, हो किती वर्ष झालं, साठ आणि पासष्ट टक्के खाद्यतेल आम्ही आयात करतो. याच्यात स्वयंपूर्ण होण्याची भाषा केली जाते. कसे होणार आम्ही स्वयंपूर्ण? विदेशातून घ्यायला लागलेले आहेत. आमच्या देशात जर उत्पादन करायचं असेल तर त्याला भाव मिळाला पाहिजे. गरीबाला तुम्हाला स्वस्त द्यायचं आहे ना, स्वस्त धान्य दुकानात द्या, काही हरकत नाही, ते आपल्या देशातलं आणि शेतकऱ्याला चांगला भाव द्या. असंच डाळीच्या बाबतीमध्ये करता येतं. पाच रुपये आणि दोन रुपये वाढले की लगेच ओरड होते माध्यमामधनं, भाव वाढले डाळीचे, तेलाचे भाव वाढले. दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष तेच भाव आहेत. या विषयामध्ये शेतकरी हा घटक यात येत नाही का? शेतकऱ्याला वर्षाकाठी सहा हजार आणि सात हजार रुपये दिले म्हणजे आपली जबाबदारी संपली, अशी जर भूमिका सरकारने घेतली तर कसं व्हायचं? अशा अनेक गोष्टी आहेत. काय झालंय की आम्ही सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. अरे बाबा, तू सत्तेवर यायची सुतराम शक्यता नाही, मग का जाते माफ करा म्हणजे अशा घोषणा करायला? बोल बोलता गोड वाटे आणि करीण करणी करता डॅश डॅश फाटे, अशी एक म्हण आहे आपल्याकडे. म्हणजे बोलायला काय आहे? काय होतं की ह्या सगळ्या ह्याच्यातून अंमलबजावणी करताना शेवटी कुठून पैसे जाणार आहेत? एकदा ह्या सवयी लागल्या ना, बरं हे नाही, हे आपल्या प्रत्येक निवडणुकांमध्ये होत आहे. आणि सत्तेत आल्यानंतर सत्तेत चिकटून राहण्यासाठी पुन्हा त्याच लोकप्रिय घोषणा केल्या जातात. त्या लोकप्रिय घोषणापोटी आम्ही जे करदाते आहेत किंवा एकूण आमचे पैसे कुठे खर्च करतोय, ते आस्थानी खर्च होत आहेत, योग्य ठिकाणी खर्च होत आहेत की नाही, आम्ही कोणाला जबाबदार आहोत की नाही, म्हणजे आम्हाला कोणी प्रश्न विचारणार आहे का आणि त्या प्रश्नांना उत्तर देण्याची जबाबदारी आमची आहे, ही भावना आहे की नाही या पक्षांच्या प्रमुखामध्ये, असे प्रश्न निर्माण होतात. दुर्दैवाने निवडणुकीच्या काळामध्ये असे प्रश्न विचारण्याचं धाडसही कोणी करत नाही, या विषयावरती कोणी चर्चाही करत नाही. आपण पाहत असाल कोणत्या तरी चॅनलवरती अशा चर्चा आहेत का? यांचं घोषणापत्र, यांचं घोषणापत्र, पण या घोषणापत्रामध्ये काय चुकतंय, काय बरोबर आहे, ह्याची चर्चा व्हायला पाहिजे ना, ह्याची उत्तर त्यांनी द्यायला पाहिजेत ना. पण दुर्दैवानं हे होत नाही. जो विचारी व्यक्ती आहे, भारतीय नागरिक आहे, किमान या मुद्द्यांचा विचार केला गेला पाहिजे. अशा विषयामध्ये याच कालावधीमध्ये प्रश्न विचारले पाहिजेत. दोघांच्याही वेबसाईट आहेत पक्षाच्या, त्या वेबसाईटवरती आपले प्रश्न टाकले पाहिजेत. जागरूक नागरिकांची ही जबाबदारी आहे. म्हणजे घोषणा देणाऱ्यांना किमान अरे आपण जे काही घोषणा देतो याचा लोक विचार करत असतात. ठीक आहे, भले ते मायनॉरिटीमध्ये असतील म्हणून आम्ही काहीच बोलायचं नाही का? जे विचार करणाऱ्या मंडळींनी या विषयावरची आपली मतं ही नक्की व्यक्त केली पाहिजेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.